राजघराण्या घराण्यावर कोणीही टीका टिप्पणी केलेली नाही आहे. कोणीतरी त्यांना चुकीची माहिती पोचवलेली आहे असं मला स्वतः वाटतं आणि त्याच्यामुळे एकंदरीतच तुम्ही बघितलं तर मी स्वतः टी व्ही समोर बोलतोय किंवा आमचे कुठलेही कार्यकर्ते बोलत असताना त्यांनी काहीही बोललं असेल तर तुम्ही ते माझ्या निदर्शनाला आणून देऊ शकता. एकच गोष्ट अशी आहे की त्यांना मराठी किंवा कोकणी बोलता येत नाही एवढाच एकदा उल्लेख, हा ओझरता उल्लेख हा संजू परब यांच्या बोलण्यातून आलेला होता. परंतु तो उल्लेख असं काही त्यांची बदनामी करणं ह्या हेतूने केलेला नव्हता. पुढच्या काळामध्ये ज्या टी व्ही चॅनलवर बातम्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा या गोष्टीचा उल्लेख आहे. त्याच्यामुळे तो त्यांनी केलेला असं बिलकुल नाही.
अं, त्यांनी
काल तर मी एक टी व्हीवरती मुलं हे वाचले, कव्हर केलेलं, तर त्याच्यामध्ये त्यांनी भाषण करताना दाखवलेलं आहे आणि त्यांना मराठी बोलता येत नाही याचा उल्लेखसुद्धा त्याच वृत्तवाहिनीने केलेला आहे. त्याच्यामुळे कोणी त्यांची बदनामी करतं असं जर कोणाच्या मनामध्ये असेल तर ते त्यांनी काढून टाकलं.
आणि दुसरं एक त्यांनी म्हटलंय की राजघराणे आतापर्यंत दीपक केसरकरांना खूप दिलं, प्रत्येक निवडणुकीत त्यांना मदत केली. मग अशा वेळेला दीपक केसरकरांनी मोठ्या मनाने अं, अगदी बिनशर्त पाठिंबा द्यावा अशा पद्धतीचं आवाहन त्यांनी केलं.
एक म्हणजे मुळातच त्यांनी मी त्यांच्याकडे किती वेळा गेलो हे जनतेला सांगितलं पाहिजे. प्रत्येक वेळेला भाजप आणि शिवसेनेची युती व्हावी हीच भूमिका मी त्यांच्याकडे मांडलेली होती. एवढंच नाही तर युती होणार असेल आणि सावंतवाडी नगरपालिकेचं नगराध्यक्षपद आमच्यासाठी खुलं राहणार असेल तर त्यांची उमेदवार म्हणून सुद्धा त्यांना स्वीकारण्याची तयारी ही मी दाखवलेली होती. त्याच्या पलीकडे जाऊन एवढी ॲडजस्टमेंट कोण करेल असं मला स्वतःला वाटत नाही. आणि जर त्यांना असं वाटत होतं तर त्यांनी बोलणी करायला पाहिजे होती आणि भाजप सेनेची युती करायला पाहिजे होती, मग हा प्रश्नच उद्भवला नव्हता. मी स्वतः राजघराण्यातल्या राणी सरकारना भेटलोय, त्याच्यानंतर युवराजांना भेटलेलो आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की प्रसंगी भाजप शिवसेनेची युती करून सुद्धा मी तुमच्या युवराज्ञींना निश्चितपणे आमच्यामध्ये घेण्याची तयारी सुद्धा मी दाखवलेली होती. त्याच्यामुळे मुळातच युती केली नाही आणि आता असं बोलणं हे संयुक्तिक नाही एवढं मला वाटतं.
त्यांनी भाई असं म्हटलं की अजून तीन दिवस आहेत, अं, दीपक भाईंनी अजूनही उमेदवारी अर्ज आपल्या पक्षाचा मागून अं, बिनशर्त पाठिंबा द्यावा आणि एक आदर्श निर्माण करावा असं त्यांनी आवाहन केलं.
आदर्श निर्माण करायचे तर त्यांनी सुद्धा युतीची तयारी दाखवावी. आम्ही आमचे दहा मागे घेऊ, त्यांनी आपले दहा मागे घ्यावे, नंतर ह्याचा विचार करता येईल.
आज युती झालेली नाही आणि नुसताच माझा पाठिंबा मागणं हे एका अर्थाने मला बदनाम करण्यासारखं आहे. मी आपण सांगितलेली वस्तुस्थिती आहे. जसं मी राजघराण्याच्या बद्दल माझे अतिशय चांगले संबंध आहेत, तसंच राजघराण्याला वेळोवेळी काही लागेल तरी मी नेहमी पुढे असतो आणि मला जर भेटायला ये ये येतो असा फोन आला तर मी कधीच असं केलेलं नाही आहे. मी स्वतः जातो, स्वतः भेटतो. एवढा मी मान राजघराण्याचा नेहमी ठेवला आहे आणि याच्यापुढे सुद्धा राजकारणाचा मान हा तसाच राहील की त्यांनी खात्री बाळगावी.
एक शेवटचा प्रश्न, कणकवलीमध्ये शहर विकास आघाडीला शिंदे जमलं नाही, ते कणकवलीतून कणकवलीने करून दाखवलं आणि उद्धव ठाकरे सेना आणि एकनाथ शिंदे हे एकत्र येण्याची किमया कणकवलीने करून दाखवली.
नाही, हे असं म्हणणं मुळातच चुकीचं आहे, कारण आम्ही अधिकृत पाठिंबा दिलेला नाही आहे. ती शहर विकास आघाडी आहे आणि शहर विकास आघाडीमध्ये वेगवेगळ्या पक्षाची लोकं असतात. पक्षाची कुठलीही अशी अधिकृत भूमिका घेतलेली नाही आहे किंवा पक्षाने अधिकृतरित्या आपलं पॅनल उभं केलेलं नाही. तिथं पक्षविरहित पॅनल उभं केलं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही लोक उभी राहिले तर तो असं पॅनल होऊ नये याच्यासाठी त्यांनी जबाबदार कोण आहे याचा सुद्धा विचार याच्यामध्ये हा विचार झाला पाहिजे की याला जबाबदार कोण आहे. तुम्ही मुळातच युती करत नाही, कणकवलीमध्ये एकही जागा सोडली नाही. कणकवलीमध्ये आम्हाला बोलण्या करण्यापूर्वीच तुम्ही आपले पॅनल डिक्लेअर केलं, त्यांचा नारळ सुद्धा फोडला. म्हणजे शेवटी आपण डावलायचं आणि आपणच शहर विकास आघाडी केली असं म्हणायचं. शहर विकास आघाडी अगोदर झालेली नव्हती. मी अजूनही स्पष्ट सांगतो, आदरणीय राणे साहेबांची भूमिका होती की आम्ही युतीने लढवावं. मी त्या भूमिकेला संपूर्णपणे पाठिंबा दिलेला होता. मी स्वतः जाऊन नारायण राणे साहेबांची भेट घेतलेली होती. मी पालकमंत्र्यांना या संदर्भात दोन वेळा भेटलेलो आहे. पालकमंत्र्यांनी ज्यावेळेला अध्यक्ष आणि मनीष दळवी यांना पाठवलेलं होतं त्यावेळेला सावंत साहेब आणि मनीष दळवींची मी भेट घेतलेली होती. त्याच्यामुळे आमच्याकडून युती तुटली असं म्हणणं संपूर्णपणे चुकीचं आहे. युती ही व्हावी याच्यासाठी मी शेवटपर्यंत प्रयत्न केलेले आहेत आणि माझी आजसुद्धा भूमिका आहे की अजूनही पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या निवडणुका व्हायच्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा युती करावी. आम्ही कुठल्याही तऱ्हेच्या अटी न ठेवता या युतीला मान्यता देऊ. आणि आता सुद्धा त्यांना जर युती करायची असेल तर माझ्या प्रत्येक कॅन्डिडेटला तुम्ही विचारू शकता की त्यांना मी सांगितलेलं होतं की जर युती झाली तर कोणाकोणाला माघार घ्यायला लागेल. म्हणजे एवढंच स्पष्ट आम्ही असताना आपण युती तोडायची आणि आमच्याबद्दल काहीतरी बोलायचं हे चुकीचं आहे. मला वाटतं की राज्याच्या दृष्टीने सुद्धा हे अहितकारक आहे. स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी कबूल केलेलं होतं की युती करून लढायचं आहे आणि असं असताना स्थानिक पातळीवर ही युती तोडली गेली.
साहेब, आता तुम्ही म्हटलं की सहा जागा त्यांनी लढवाव्या, दहा.
मग अशा वेळेला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तुमचा असेल की त्यांचा असेल, काय प्रश्न?
त्यांनी आमच्या पक्षातून आपली उमेदवारी जाहीर करायला पाहिजे होती, तर आम्ही त्यांना सुद्धा स्वीकारण्याची तयारी दाखवलेली होती.
तर आताच्या या क्षणाला जर त्यांनी
मग एवढी ज्यावेळेला मी तयारी दाखवतो त्यावेळेला आम्ही त्यांच्या विरुद्ध वाईट का बोलू? शेवटी ज्यावेळेला त्या विरोधी पक्षाच्या म्हणून उभ्या राहिल्या, म्हणजे आमच्या तो युती नाही आहे म्हणून आमच्या विरोधात उभं राहिलं, तर आम्हाला सुद्धा आमचा उमेदवार उभा केलाच पाहिजे, त्याला मतदान केलं पाहिजे. आमचा उमेदवार सुद्धा शिकलेला आहे, आम्ही सुद्धा असं म्हणू शकतो की आमच्या उमेदवाराला तुम्ही पाठिंबा द्या आणि तुम्ही आपण युती करूया. आज सुद्धा त्यांनी आमच्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा आणि आज सुद्धा युती करावी. आमचे सुद्धा ॲडव्होकेट आहे, बार असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, अत्यंत बोलण्यामध्ये त्या हुशार आहेत. म्हणजे आम्ही एवढ्यासाठी सांगतो, बोलणं हे कशासाठी असतं? बोलणं हे लोकांच्या समस्या आपल्याला समजाव्या म्हणून भाषेवर प्रभुत्व असायला लागतं आणि त्याच्यासाठी एक साधेपणा सुद्धा असायला लागतो की लोकांना वाटलं पाहिजे की आम्ही ह्यांना कधीही भेटू शकतो आणि कधीही काही बोलू शकतो. अशा उमेदवार आम्ही दिलेले आहेत, त्यांनी त्यांना पाठिंबा द्यावा, माझी काही हरकत असणार नाही.
काही आज कणकवलीमध्ये एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला, त्या स्नेहभोजनाला स्वतः निलेश राणे उपस्थित राहणार आहे आणि राजन तेली यांच्या निवासस्थानी हा स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे. आपल्याला त्याचं निमंत्रण दिलंय काय आणि आपण उपस्थित राहणार?
बघा, मी माझ्या सध्या दोन नगरपालिकांमध्ये निवडणुका चालू आहेत, सावंतवाडी आणि वेंगुर्ला. त्याच्यामुळे कणकवली हा विषय माझ्याकडे
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.